काय आबा का खायला लागलाय?
कालवण भाकरी.
कालवण भाकरी. कुठे गेली बायको?
मसरा का लावली आहे?
मसरा लावली लगा. लय नंबर होतं लगा आधारला त्याचं.
कुठं?
आधार अपडेट करायला गेलो रे आज. तर लाडक्या बहिणीमुळे लगा सगळं ते आधार नंबरला लगा लिंक करायला मायंदाळ गर्दी लगा.
हम्म.
पाय दुखायला लागलो उभा राहून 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 लगा. एका चायचं आधार कार्ड अपडेट करायला गेलतो र. माझ्या कामावर गडी पडतोय म्हणलं आता त्याच्या पण पडलं पाहिजे म्हणून गेलो बुलेटवर घेऊन. लय उशीर केला जेवा यार.
मग काय,
हा
भुका लागली त्या.
हाय ना टोपल्यात तर भाकर.
काय कालवण नाही काय नाही आपलं खातोय. थोडं काय बाजारात जायचं काय म्हणला काय नाही.
बाजार उद्या आहे ना आज काय?
शुक्रवारचा बाजार खास परत चालतोय.
तिकडं चाललंय.
हम्म.
बर बर.
बापूचा बड्डे कपडे आणायचे बापूला.
कधी?
आज
बापूस बर्थडे कधी?
उद्या.
उद्या आहे. ए बापराव बापराव तुझा बड्डे आहे का? हा आम्हाला सांगितलं नाही का आणायला? हा का सांगितलंय?
ड्रेस सांगितले ड्रेस
हा कपड का बारीतली की म्हणा ना आमची हलकी झार.
बारीक देणार आहे.
होय हा ना आण दणक्यात कर चालू. आम्हाला पण बोलव आपला केक बी खायला. आम्ही बी येतो आपलं काय दोनशे रुपये घेऊन. हा बोलवशील का नाही?
बरोबर आहे.
काही विचार करून सांगशील?
तसं कसं
गडी विचार करून सांगतो म्हणून म्हणलं गड्याला बोलवते का नाही आधी विचारलं पाहिजे. तर पोरांना शाळेची टायमिंग झालं या. सकाळ धरणं उभा राहून राहून त्या आधार केंद्रात त्याच्या आईला
अरे बाई मग पेरा उपडे तरी.
व पण नाही मी टिबक करणार आहे. टिबकचा खर्च दिने मा.
अरे का तू कशाला पैसे खर्च करत बसलाय का?
मग दार त्याला कोण धरायची वर?
दार मी धरतो.
हां तू धरायचा.
एक पाळी मी हाणतो, धरतो, तू एक पाळी धर.
नको नको टिबक करून टाकू सगळं आपलं. कॉक फिरवला घरापासून आपला वर विषय संपला. गेलता का नाही उभे गोला गेला बैल?
काय नाही हो
होय
लगेच कसं हो?
ते बघ करायला लय येत नाही. सात आठ दहा हजार खर्च येईल तेवढ्याला. पाच हजार तू दे. औ हा
आता माझ्या पैसा नाही झाला.
पैसा का तुझा काय देवाऱ्यावर ठेवला का पुजायला पा पैसा नाही मग.
पाळी घातली देव खताच्या लागली तो काय पगार आलाय.
हा ते खताचे ती मार गेला पैसे माझ्या अडचण आहे का
अरे काल तर पगार आले, अजून पाठवायला येतं.
पाठवत सुद्धा नाही का येळशी का असला कुठं भाव असतोय का?
अरे फोन पेला प्रॉब्लेम आलाय.
किती समजून घ्यायला का तुला?
तिथे आज मारतोय सगळं.
अरे माझ्या माझ्या जागी दुसरा कोण भाव असला तुला ऐकून खाल्ला असता का? रुपया इकडे तिकडे होऊ दिला नसता.
या दोस्तानं जेवायला हाय अर्धी बस चपाती आपली तेवढं कालवण आहे या.
यालाच टोपल्यात बायकोन चपात्या करून ठेवले नाही त्यात. याला जर अर्धी राहिली आणि तुम्ही किती खायला विचार करा. अरे त्याला मोकळ्या मनानं करावं लागतं.
कसं आहे मापात चालू आहे हो, जादा करत नाही. शिळ आहे म्हणजे कोण खाय.
हम्म अरे उराव पर माणसं उपाशी राहून असं पाहिजे तुझ्या काळातलं.
आम्ही मापात करतो, मापात, जादा करायचं काम नाही.
अरे तुझी तुला सेपरेट बाजार आणला दिल्यापासून लगा तो भाकरीचा पोटाला नीट खायला तुझ्या तुझ्या पोटाला सुद्धा तू घालणार असं दुसऱ्या कधी घालायचं रे? हा म्या शर्ट घेतलेला त्याच्या अजून टी शर्ट त्याला कोणी घेतला नाही. चार महिने झालं एकच टी शर्ट घालतोय.
आर एक टी शर्ट घालतोय पण संसार रगील झाड करतोय.
काय करतोय संसार?
तुझ्याकडे असं तर रोज कोंबडे खाऊन पैसे उधळतो का मी?
नाही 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 तू काय संसार केला? संसार रगील झाड करत असता तर माझं पैसे दिलं नसतंस का? हा अरे मोठं उचाली जे टाळ्याला लावाय कोणाला बी येतं रे. कोंबड्यावर टपूरच असतोस की मी जरी केलं तरी. <laughs> हा कोंबड्यावर टपूरच असतोस की. आला का ते लेकराला सुद्धा घालून घालणार लागा. बापराव इकडे तू खरं इकडे तू.
काय काय
तुला आबान खायला काय दिलं का?
काय नाही.
हा काहीच देत नाही. लावच आहे ताणून जरा बाजार बिजारला जरा. काय केळ सफरचंद आणतो का बा काय? तुला कोण देतं खायला? हा
करत करत
हा काय देत नाही का? कोणच देत नाही तुला खायला? मम्मी? हा मम्मी देत नाही खायला? पप्पा? हा मम्मी काय बरं देत नाही? हा पप्पा देतो का? खरी देतो का? देतो का? माया करतो का पप्पा? आबा करतो का? हा खायला देत नाही?
पैसे खिशातलं घ्यायचं, खायला आण म्हणायचं. आ त्याला सुट्टी द्यायची नाही. उद्या वाढदिवस आहे, तुला काय घ्यायचं सांग.
कापड.
अजून मी काय घेऊ तुला सांग.
कापड.
कपडा आबा घेतो म्हणलाय, मी तुला काय आणू? केक आणू का मी तुला?
केक.
हं? कसला आणायचा?
न काला.
काळा आईस केक का साधा केक?
साधा काय.
आईस केक आणू का आईस?
हा.
बरं, माझ्यातर्फे उद्या तुला केक आणतो. त्याला ह्याला घ्या कपडे. हा कपडे घे म्हणाव.
कापडे ही.
येतोय गे का पाहिजे का मग येतोय घे.
कापड.
काय लागा लेकराला खायला सांगतो देत नाही लागा म्हणतो माय.
अरे लेकराला काय दिला ते वरचं खाऊन दात किडते.
अं, बापराव तुला लागा आबा माया करत नाही तुझ्या आईला. पोरग लगा स्वतःच पोरग सुद्धा म्हणते बाप खायला देत नाही, चुलता खायला देतो चुल.
अरे मी खायला जाणत नाही लय.
तू पैसा का करतोयस ठेवून कोणा ठाव?
तुझं कर्ज फेडायचं आहे की
दे की मग.
ते आता दिलंय टप्प्या टप्प्यानं.
का काय दिलेस तू मला? लाख रुपये तेवढे हिरील दिले, त्यातले मी पन्नास हजार ठेवली येतच लगा लेकरा. आर माझं राव दे पण ह्या लेकरा बाळ असली तर करून घालत जा का, आणून घालत जा.
लेकरा बाळा काय बापू खायला चपाती आहो. अहो, चपाती आहे काय वर आहे वड.
लगा लेकराला सफरचंद आणावती, खारी खोबरं. मी होतो तर कसला बाजार लागा गच्च भरत होतो, लेकराची कुठल्या सुद्धा कमी पडत देत नव्हतो. हे हलकाट
बापू शेंगदाणा आणले डब भरून शेंगदाणा खा.
हलकाट हा.
पोट भरून घरचं खावावं, पण असं बाहेरचं खायला आणून घरी खावं लागेल.
हम्म. होय होय, तू आता घर बांधलेस ना, घरी एका लागाय तुला घर आहेच कुठं?
ही फकड्याच घर आहे.
बोल आज तुझ्या बोलण्याचा अवसर आहे. मी आपलं घेत नाही लय म्हणाव म्हणून आपलं तुझं चेंगल चालली आहे. आबा कशाला येडा करतोय? धाकट्या बाबा ताकद तुला माहित नाही अजून. मी आपला थोरला थोरला म्हणून मर्जीनं आपलं ग बसतोय, माप काढत नाही लय. तुला कळ तुझ्या लेकर माया राहू दे, तुझ्या लेकरांनी तर घालत जा. या माळाला काय यार खायला आणत जाई सफरचंद, मोसंबी आणत जा, जरा केळं आणत जा.
अरे मी घर सोडले का कधी? बाजारात गेलो तेवढं आमते खायला.
काय तू पोर म्हणलं नाही आणलं. एक रे परा बापरा इकडे ये.
त्याला इथे पण केळ आणतो का नाही?
आबा केळं आणतो का? हा हा सफरचंद बाजारात आणतो का नाही काय खायला?
नाही.
लगा एवढा कसा बामटाय जर आमच्या लेकरांनी राहू जाऊ नको, तुझ्या तुझ्या लेकरांची तर घाल, कळलं का? पण लेकरू जर मोठं झालं म्हणाल बाप माझा लय कडू होता.
ए बाप, तुला गेल्या बारी सफरचंद आणली नव्हती बे.
नुसती.
मागच्या महिन्यात आणली होती की.
नुसती.
किती खोटा बोलतोय ले.
काय खोटं बोलतोय पोरगं बी, खोटं बोलतोय.
तू आ तू लेकराला दम देऊन खोटे बोलायला होतोय. पोर खरं बोलतोय पोर.